सांगितलंय मी, त्याच दिवशी सांगितलं त्यांना, ज्यांना नावं बदलायचं दिलं ना, कळवलंय त्यांना, परत कळवतो मी एकदा.
आणि शक्यतो जिथे आपल्याला रिपेअरिंग शक्य नाही, म्हणजे नवीन बांधून देणं आता सध्या तरी शक्य नाही, कारण अजून निधी आलेला नाही.
म्हणजे बाथरूम स्वच्छताचं म्हणता का?
पण ते स्वच्छता तरी करावं आणि दरवाजांची डागडुजी जर करता आली तर बघ, काही ठिकाणी काय झालं, हां, टॉयलेटचं, स्त्रियांचे शौचालय आहे, पण ते तसंच बसावं लागतं त्यांना.
नाही, होईल ते आता.
मी निर्भय महाराष्ट्र पार्टी निफाड तालुका अध्यक्ष संतोष यादवराव सरडकर. तर आज आपण पिंपळगाव बसवंत नगर परिषद या ठिकाणी जी झोपडपट्टी एरियामध्ये जी शौचालय आहेत त्यांच्या साफसफाई संदर्भात आलेलो होतो आणि आपले जे अतिरिक्त सीओ आहेत नगर परिषदेचे, माननीय श्री मुरकुटे साहेब यांनी आपल्याला आत्ताच सकारात्मक प्रतिसाद दिलाय की लगेच मी साफसफाईसाठी माणसं पाठवतो. आणि आपलं उद्देश असा आहे की पिंपळगाव परिसरातील जेवढे पण सार्वजनिक शौचालय आहे त्यांची स्वच्छता ही लगेच त्वरित झाली पाहिजे, कारण त्यांची खूप दयनीय अवस्था आहे. त्याबद्दल आपण मागे लाईव्ह पण केलेलं होतं. त्याचप्रमाणे येत्या वर्षभरामध्ये शासनाकडनं एक पत्रक जारी केलं आहे की भारतीय संविधान 75वा अमृत महोत्सव शासन परिपत्रक 18 नोव्हेंबर 2025 पासून सुरू झालेलं आहे. म्हणजेच काय की संविधानाला जे 75 वर्ष झाले त्यानिमित्त अमृत महोत्सव साजरा करायचा आहे आणि तो प्रत्येक घराघरात पोहोचेल या पद्धतीने शासकीय, निमशासकीय अशा ज्या संस्था असतील, शाळा असतील, कॉलेजेस असतील, तिथे तो साजरा केला पाहिजे. त्या संदर्भात आपण निवेदन देण्यासाठी आलो होतो आणि ते निवेदन पण आपण दिलेलं आहे. आता इलेक्शन होऊन गेलं नुकतं नगर परिषदेचं, त्यामुळे सदर जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे वेळ नसेल, परंतु निश्चितच आता येत्या काही काळामध्ये इथं सत्ता स्थापन होणार आहे नगर परिषदेमध्ये आणि येणाऱ्या सत्तेला किंवा जे काही शासकीय कर्मचारी इथं बसलेले आहेत, आपण त्यांना निवेदन दिलेलं आहे की येत्या महिनाभरा म्हणा किंवा जो काही काळ शिल्लक राहिलेला आहे हे अमृत महोत्सव साजरा करण्यासाठी, तर त्वरित आपण तेवढा साजरा करावा आणि संविधान हे प्रत्येक घरात पोहोचावं. तर ते पोहोचवण्यासाठी शासनाने काही कार्यक्रम दिलेले, ते कार्यक्रम नगर परिषदे माध्यमातून, शाळा कॉलेजेस माध्यमातून ते प्रत्येक घरामध्ये पोहोचतील या पद्धतीने सांगितलेलं आहे. तसं आपण निवेदन पण दिलेलं आहे आणि त्या पत्रकाची झेरॉक्स पण आपण आपल्या निवेदनाला जोडून नगर परिषद पिंपळगाव बसवंत येथे सुपूर्त केली आहे. तरी माझं नागरिकांना हे आव्हान आहे की आपण संविधान हा विषय समोर घेऊन प्रत्येकाने संविधान एकदा वाचलं पाहिजे. आपले हक्क आणि अधिकार काय आहेत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला 26 जानेवारीला सांगितलेलं आहे आणि ते देशासाठी सुपूर्त केलेलं आहे संविधान. तर निश्चितच प्रत्येक नागरिकाने संविधान जर वाचलं तर त्याला कुठल्याही गोष्टीची गरज पडणार नाही, कारण संविधानामध्ये खूप मोठी ताकद आहे आणि हे प्रत्येक नागरिकांच्या घरापर्यंत जावा, त्याच्या विचारापर्यंत जावा म्हणून शासनाने हा जो अमृत महोत्सव आहे हा साजरा केला आहे आणि त्याचं उद्दिष्टच असं आहे की हर घर संविधान. तर निश्चितच आपण सुद्धा नागरिकांनी या गोष्टीसाठी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन संविधानाबद्दल अधिकाधिक जाणून घेणे आणि आपल्या अधिकारांबद्दल जाणून घेणे. धन्यवाद. एकच लक्ष, जनतेचे प्रश्न.